या मंडळी चहा प्यायला. मस्त मस्त चहा केलाय. हम्म.
हाय शंकर, हाय शंकर दादा, हाय. कुठून आहात तुम्ही? हाय. झाला का चहा? नमस्कार नमस्कार तुम्हाला पण शंकर दादा नमस्कार. कुठून आहात? या चहा प्यायला. चहा केलाय. चहा प्यायला या. कुठून आहात तुम्ही? बोला पटपट पटपट. सर्वांनी कमेंट पण करा, लाईक करा एक. बोला पटपट पटपट मंडळी. हाय हाय तुम्हाला शंकर दादा, हाय म्हणते मी पण. कुठून आहात तुम्ही दादा? गावरान जय म्हणतो हाय. झाला का चहा कॉफी? हो, कॉफी नाही पण चहा झाला. ब्लॅक टी होती आज, काळा चहा पिऊ वाटला मस्तपैकी अद्रक टाकून. तुमचं झालं का चहा पाणी? काय करताय गावरान जिवाळा दादा, काय करताय? पटपट लाईक पण करा सर्वांनी. हम्म. बोला पटपट, कमेंट करा. त्या चहा प्यायला या सर्व. बोला पटपट पटपट. गावरान जिवाळा दादा गायब झालात का तुम्ही पण? शंकर दादा तुम्ही?
कसा कशा आहे? कशा आहे म्हणजे बरी आहे. तुम्ही कसे आहात? मी मस्त आहे, मजेत. आपण कसे आहात दादा? काय आज शेतात काम होतं का नव्हतं? निवांतच होता घरात? मे बी जाम मजेत हो का? <laughs> बर बर बर. मजेत राहावं, मजेत मस्तीत. आम्ही पण आहे, छान आहे, मस्त आहे. मग काय अजून विशेष? शेतात पाणी भरायचं काम होतं. अच्छा अच्छा. झालं का चालूच आहे अजून मग काम? शेतकऱ्याला चोवीस तास काम आहे बिचाऱ्यांना. हम्म, लाईव्ह झाले झटपट. पटपट लाईक पण करा सर्वांनी. पेमेंट भेटले का? कशाचे? कशाचे पेमेंट म्हणतात आता? युट्यूबचे नाही अजून, कशात काय नाही अजून. चॅनल म्हणून आहे, काय नाही. सुरुवातच चालू आहे अजून. तुमचं चालू आहे काय पेमेंट?
तुमचं चालू आहे का दादा पेमेंट युट्यूबचं? सब तर भरपूर आहेत. सब असून काय करता, वॉच टाइम पाहिजे. अ परत तुम्हाला सांगते, ते मिलियन मध्ये व्ह्यूज पाहिजे, शॉर्ट व्ह्यूज. आणि ते तीन महिन्यात असल्यामुळे तर खूप त्रास. एकदम आपल्याकडे कुठं होणार, आपण एवढं मोठं थोडं सेलिब्रिटी आहोत की आपल्याला लगे लगे सगळं भेटेल. वाव, खूप छान, मस्त, भारी, खूप खूप शुभेच्छा. खूप भारी वाटलं ऐकून तुमचं पण मोनो झालं आहे तर. बघा आमचं कधी दिवस येणार त्या मोनूचे. करता आम्ही कष्ट तरी काय करायचं दादा. भेटता. लाईव्ह ला पण खूप ऑडियन्स नाहीत आणि कंटेंट काय करावं सुचत नाहीये. काय असेल तर आयडिया सांगा. बोला पटपट पटपट कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. बोला पटपट पटपट कमेंट करा, पटपट पटपट सर्वांनी बरं.
वॉच टाइम किती झाला? अजून निम्मा पण नाही बघा दादा, हजार मधला निम्मा सुद्धा नाही. पाचशेच्या आत आहे. हजार मध्ये सुद्धा पाचशेच्या आत. <laughs> काय करायचं, ऑडियन्सला आपण आवडतच नाही तर. व्हिडिओ तर भरपूर आहेत. व्हिडिओ तर आहेत पण ऑडियन्स नाही ना त्याला, काय करणार. भरपूर आहेत व्हिडिओ पण ऑडियन्सच नाही तर काय करायचं दादा. आपलं कंटेंट आवडत नाही वाटतं कुणाला. मग काय करणार, माझे सतराच व्हिडिओ आहेत. अच्छा, मग तुमचे लॉंग व्हिडिओ असतील ना दादा?
अरे
लॉंग व्हिडिओ असतील.
हवा
हो, माझे लॉंग व्हिडिओ आहेत. हा, मी म्हणले होते ना लॉंग व्हिडिओ असतील मग वॉच टाइम लगेच पूर्ण झाला असेल.
कढीपत्ता आणि ही कोथिंबीर.
हम्म.
हा, ती भाजी आवडते मला, चिकन रोल. काय मग तुम्हाला काय बोलू म्हणलं तर मला ए लो लो.
चॅनल चालू करून एकच महिना झाला. हो का दादा? असू द्या, कॉंग्रॅच्युलेशन. चांगलं झालंय उलट.
हे नकली नकली अंड.
ऐ कडू बटाटा इथे नकली अंड नव.
अंड अंड म्हण, अंड अंड.
तसं नाही करायचं ना.
आहा.
ठेव खाली.
तर माझा कापत.
नसतो कापत पिल, तुझा हात कशाला कापल.
तुझ्या हातात असल्यावर तुझ्या हातात असल्यावर कापते माझा हात.
अरो रो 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 कच्चा आहे पिलू. नन्ना रो नन्ना गप ना. ऐकत नाही ती. बर बर अंडा आहे. हा मुलं ती मुलं खोड आहे ती बटाट्याला अंड म्हणते.
अंड बघा अंड अंड नकली घेत अंड
नन्ना रो
नकली नकली अंड.
कशी आहे का ही? हो का ही ही कसं आरू तसं काय करतो? आरव आरव अरे कच्चा आहे र, आरू कच्चा आहे र, हाय का?
आरू आडू कच्चा आहे रे, आडू कच्चा आहे रे.
कशी आहे ती बघा कशी करते ती. सरक ऐ उठ उठ बरं तिथनं.
हे बघा नकली अंड.
उठा उठा इथनं उठा उठा. आरव मलाच मारायला चाललाय, मलाच मारा लागलाय. हा किती कडू आहे. ए संकेत.